कोकणी माणूस आळशी असतो या संकल्पनेला छेद देत देगावच्या संजय भोसले गुरुजींनी तरुणांसमोर एक उत्तम उदाहरण ठेवलंय. आपल्या सात एकरच्या जागेवर त्यांनी कलिंगड, वांगी, कोबी आणि त्याचबरोबर मिरची यशस्वीरित्या पिकवली आहे.
बघा कशा मिरच्या आल्यात त्या. मुळात मी शिक्षक आहे. शिक्षकी पेशा सांभाळून मी शेतीसाठी वेळ देतो. आज माझ्या गावातले आणि माझ्या गावाच्या परिसरातले एक पाच तरुण जे ग्रॅज्युएट झालेले आहेत, तर त्यांना मी गेली दोन वर्ष स्वतः मदत केली. म्हणजे अगदी स्वतःच्या विहिरीवरून पाणी, पाईपलाईन, आवश्यक ते बियाणं, खतं हे सुद्धा मी त्यांना दिलं. आणि चांगली गोष्ट अशी आहे की त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलून आज काम केलं आणि त्यामुळे ते सुद्धा आज एक यशस्वी शेतकरी म्हणून आज ते त्यांच्या शेतामध्ये उभे आहेत. आपण जर एक एकरचं व्यवस्थित नियोजन केलं आणि त्याला योग पुरेसं शेण वापरलं तर साधारणपणे दहा एक दहा ते बारा आणि जास्तीत जास्त पंधरा हजार रुपये एक एकरला पूर्ण खर्च येतो. आणि एक एकरला कमीत कमी दहा टन आणि जास्तीत जास्त वीस ते तीस टन इतकं उत्पादन कलिंगडाचं निश्चितपणे येऊ शकतं. म्हणजे अगदी व्यवस्थापन जरी खूप चांगलं नसलं तरीसुद्धा दहा टन कलिंगड हे एक एकरला निश्चितपणे येऊ शकतं. आजचा बाजारभावाचा कमीत कमी दर दहा रुपये आपण धरला तर सत्तर ते ऐंशी दिवसामध्ये एक लाख रुपये एक सामान्य शेतकरी निश्चितपणे आज कलिंगडाच्या शेतीमध्ये उत्पन्न घेऊ शकतो.
संजय भोसले यांनी स्वतः तर यशस्वी शेती केलीच, पण त्याबरोबरच ग्रामीण भागातल्या तरुणांना देखील त्यांनी प्रोत्साहन दिलं.
माझ्या शेजारीच राहणारे भोसले गुरुजी हे शेती करतात हे लक्षात आल्यानंतर मी त्यांच्याकडे गेलो, भेटलो आणि ते सगळं शिकण्यासाठी आत्ता मी त्यांच्या इथे आहे आणि यातूनच मी पुढे माझाही असा एक व्यवसाय निश्चित उभा करेन अशी मला खात्री आहे.
यांत्रिकीकरणापासून सगळं सहाय्य आपण दिलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांचे स्वतःचे कष्ट या सगळ्या माध्यमातून आधी ते स्वतः उभं राहिले. तरुणांसाठी एक आदर्श असं त्यांनी उत्पादन काढून दाखवलेलं आहे आणि ह्याचा परिणाम असा झालाय की याच्या माध्यमातून गेली दोन तीन वर्षापासून या जवळपासचे काही शेतकरी या शेती या व्यवसायात उतरू लागलेले आहेत आणि यशस्वी उत्पादन आज घ्यायला लागलेले आहेत.
गुरुजींच्या या कार्याबद्दल एवढंच म्हणावंसं वाटतंय, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर लोग आते गए कारवा बनता गया. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कांबळेसह mushtaq khan, Degaon, Bharat for India.